नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. भोर तालुक्यातील मौजे आंबवडे येथे वैकुंठवासी हरिभक्तपरायण शंकर महाराज पवार यांच्या चतुर्थ पुण्य स्मरणार्थ नागेश्वर मंदिर आंबवडे या तीर्थक्षेत्री सणसबाबा सेवाभावी संस्थेचे मठाधिपती हरिभक्तपरायण श्री नामदेव महाराज केंद्रे यांची कीर्तन सेवा झाली. यावेळी असंख्य वारकरी उपस्थित होते. हरिभक्तपरायण कैलासवासी शंकर महाराज पवार यांची कन्या सौ पल्लवी पवार व सर्व कुटुंब यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम करण्यात आला. त्यावेळी झी टॉकीज फेम हरिभक्तपरायण राहुल महाराज पार्टे, हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज शास्त्री, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती श्री लक्ष्मण पार्टे आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचा पांडुरंगाची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पार्टे, भोर, पुणे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.